नमस्कार, shodh news marathi आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीचा निकाल आल्यापासून महायुतीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला फारशी किंमत दिली जात नाही, हे तर महाराष्ट्र पाहतो आहे. अर्थात आधीही किंमत दिली गेली नाही हे लोकसभेच्या जागा वाटपावरून तर दिसलेच. त्यात अजित पवारांच्या पक्षाला लोकांनीही स्थान दिलेलं नाही. साहजिकच पवारांची पुरती गळचेपी झाली आणि त्यांच्या आमदारांचीही चलबिचल चलबिचल सुरू झाली. आता विधानसभेच्या निवडणुकीवरून अजित पवार आणि त्यांचा पक्ष एकटा एकाकी पडताना दिसत आहे आणि तशा घटनाही रोज घडत आहेत. महायुतीमध्ये भाजपच्या सत्तेच्या वळचणीला येऊन अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं सुनेत्रा पवारांच्या पराभवानंतरही त्यांना राज्यसभेत पाठवलं, खासदार केलं. पण आता विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाबरोबर राहून काही फायदा होत नाही असं पाहिल्यावर भाजपाला डॅमेज करून महायुतीतून बाहेर पडण्याचा डाव अजितदादांची राष्ट्रवादी खेळते का, असा सवाल अजितदादांच्याच राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या वक्तव्यातून समोर आला आहे. भाजपकडून अजित पवारांच्या राष्ट्रवादीला महत्त्व दिलं जात नाही. तिकडं एकनाथ शिंदे यांची शिवसेना अजित पवारांना रोज डिवचण्याचं काम करीत आहे. सुरुवातीला काही दिवस अजितदादांचा गट शांत राहिला, सगळं काही सहन करीत राहिला, ऐकत राहिला, गप्पही बसत राहिला. नंतर मात्र जशास तसं उत्तर दिलं जाऊ लागलं आहे. अजित पवार राष्ट्रवादीला महायुतीतून बाहेर काढलं जाईल अशी शक्यता व्यक्त होत असतानाच आता अजित पवार यांनाच महायुतीत राहायचं आहे की नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे. अर्थात त्याला कारण ही अजित पवार गटाचे नेते आणि त्यांचं वक्तव्य. गेल्या काही दिवसापासून अजितदादांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते आमदार अमोल मिटकरी वेगवेगळ्या मुद्द्यावर ठाकरे पवारांना किंवा काँग्रेसला टार्गेट करण्याऐवजी भाजपच्या नेत्यांना टार्गेट करीत सुटले आहेत. त्यावरून अजितदादांच्या राष्ट्रवादीभोवती संशयाचं एक दाट मळभ तयार झालं आहे. पुण्यातील ड्रग प्रकरणावरून अमोल मिटकरी यांनी चंद्रकांतदादा पाटलांना टार्गेट केलं आणि आता त्यांनी महायुतीच्या जागा वाटपावर भाष्य करताना राष्ट्रवादी काँग्रेसला पंचावन्न जागा मान्य नाहीत असं सांगत स्वबळावर लढण्याची भाषा सुरू केली आहे. महायुतीतल्या तिन्ही पक्षांनी शंभर जागांची मागणी ताणून धरली तर प्रत्येकाला स्वबळावर निवडणूक लढवावी लागेल. महायुतीत जर आम्हाला पंचावन्न जागा मिळत असतील तर त्यात आम्ही समाधानी असणार नाही. महायुती आणि महाविकास आघाडीतील तिन्ही महत्त्वाचे पक्ष सध्या शंभर शंभर जागावर दावा करीत आहेत असं अमोल मिटकरी म्हणाले आहेत. स्वबळावर निवडणूक लढवावी हा त्यांच्या बोलण्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आमदार अमोल मिटकरी यांनी विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपाच्या पार्श्वभूमीवर हे मोठं विधान केलेलं आहे. त्यामुळं अजित पवार गट महायुतीतून चोर पावलानं बाहेर पडून विधानसभा स्वबळावर लढवणार का याची चर्चा आता सुरू झाली आहे.
पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी तिन्ही पक्षांच्या समन्वय समितीचे नेते आणि तिन्ही पक्षाचे प्रमुख प्रवक्ते मुंबईत एकत्र भेटणार आहेत. सध्या तिन्ही पक्षामध्ये लोकसभा निवडणुकीच्या पराभवानंतर सुरू असलेल्या कलगी तुऱ्यावर देखील यावेळी चर्चा होणार असल्याची माहिती आमदार अमोल मिटकरी यांनी दिली आहे. चंद्रकांत पाटील यांनी अजित पवार यांच्यावर केलेल्या टीकेनंतर अमोल मिटकरी यांनी त्यांच्यावर कठोर शब्दात टीका केली होती. या टीकेनंतर मंत्री चंद्रकांत पाटील आणि आमदार अमोल मिटकरी यांच्यात फोनवरून संवाद झाल्याची देखील बातमी समोर आली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात विधानसभा निवडणुकीच्या आधी काहीतरी पण मोठं घडणार याचे संकेत मात्र महायुतीत चाललेल्या धुसफुशीवरून तरी दिसत आहेत. पाहूया काय होतंय ते. तोपर्यंत मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे, अर्थातच विनंती आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.